श्री स्वामी समर्थ. काळा चहा पिणाऱ्यांना थोडा वेळ काढून नक्की ऐका. बघा, यामुळे शरीरात काय घडते तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सगळे चहा प्रेमी आहोत. प्रत्येकाला चहा पिणे हे अत्यंत आवडत असते. अनेकांचा तर जीव म्हणजे चहा असतो. परंतु जेव्हा आपण जास्त प्रमाणामध्ये चहा पित असतो तेव्हा आपल्याला अनेकदा ॲसिडिटी व पित्त यासारख्या समस्या उद्भवू लागतात. आणि मित्रांनो, तसे पाहायला गेले तर चहा हे दोन प्रकारचे असतात, एक काळा चहा आणि एक दुधाचा चहा. अनेक दुधाच्या चहांमुळे बहुतेक वेळा आपण जास्त दुधाचा चहा पित असतो, परंतु दुधाचा चहा जरी चवीला चांगला असेल तरी त्याचे आपल्या शरीरावर अनेक असे दुष्परिणाम पाहायला मिळतात आणि आपल्याला यासारख्या समस्या देखील सुद्धा उद्भवू लागतात. म्हणूनच आपल्याला दुधाचा चहा टाळायला पाहिजे. दुधाचा चहा पिल्याने आपल्या पचन संस्थेवर सुद्धा विपरीत परिणाम होत असतो. परिणामी आपल्याला भूक लागत नाही व भूक लागत नसल्यामुळे आपल्या शरीराचे पालन पोषण होत नाही. म्हणून दुधाचा चहा पिणे थांबवायला पाहिजे. म्हणूनच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काळा चहा वापर करणे अतिशय चांगला मानला जातो, कारण की आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरत असतो. जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत हे आज जाणून घेणार आहोत. काळा चहा पिण्याचे खूप सारे फायदे आपल्याला शरीराला होत असतात. जे लोक काळा चहा पित नाहीत किंवा दूध टाकलेला चहा पितात त्या लोकांना सांगू इच्छिते की ही सर्व माहिती ऐकल्यानंतर आजपासून काळा चहा पिण्यास सुरुवात कराल. जे लोक नियमितपणे काळ्या चहाचे सेवन करतात त्यांना सर्वात मोठा होणारा फायदा म्हणजे त्यांचा मेंदू तल्लख राहतो आणि याचे कारण आणि तसेच स्ट्रेस कमी करण्याचे काम हा काळा चहा करतो. तिसरा फायदा आहे तो म्हणजे कॅन्सरशी संबंधित. तुम्हाला तर माहीतच आहे की कॅन्सरचे प्रमाण खूप वाढले आहे. अगदी सेलिब्रिटींना देखील कॅन्सरने पछाडलेले आहे. आणि जर कॅन्सरपासून बचाव करायचा असेल तर आपण आपल्या आहारामध्ये काही पदार्थ घ्यायला हवेत आणि त्यातीलच एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे काळा चहा. आपण जर काळ्या चहाचे नियमितपणे सेवन केले तर आपल्याला अनेक प्रकारच्या कॅन्सर्सपासून आपला बचाव होऊ शकतो. मित्रांनो, चौथा फायदा आहे आपल्या हृदयाशी संबंधित आहे. जर तुम्हाला स्वस्थ हृदय हवं असेल, जर तुमच्या बॉडीमधील रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर तुम्ही देखील काळा चहा आजपासून घ्यायला सुरुवात करा, कारण या काळ्या चहामध्ये फ्लेवोनाइड्सचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि फ्लेवोनाइड्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल प्रमाण कमी होते, परिणामी रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावते आणि आपल्या ज्या धमन्या आहेत त्या निरोगी राहतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये ज्या नसा दिसतात त्यावरती त्यांच्या खाली धमन्या असतात.
त्या जर निरोगी राहिल्या तर आपले हृदय देखील निरोगी राहील आणि परिणामी हार्ट अटॅकचे येण्याचे प्रमाण आपोआप कमी होते. पाचवा फायदा आहे पचनाशी संबंधित फायदा. जर आपल्याला गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास असेल तर काळा चहा नियमितपणे सेवन करा. गॅस आणि ॲसिडिटीपासून आपला बचाव होईल. जर आपल्याला पोटदुखीचा त्रास होत असेल तर काळा चहा जास्त उकळा आणि हा चहा तुम्ही सेवन करा, त्यामुळे पोटदुखी देखील 10 ते 15 मिनिटात थांबून जाईल. पुढील सहावा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे स्किन प्रॉब्लेम. मित्रांनो, तुम्हाला स्किन प्रॉब्लेम माहीतच असतील. त्यातील एक म्हणजे जर आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या असतील तर त्यावरती हा एक चांगला उपचार आहे आणि म्हणूनच तुम्ही नियमितपणे काळा चहा सेवन करा, सुरकुत्यांचे प्रमाण देखील कमी होईल. यालाच तुम्ही योगासनं आणि प्राणायाम याची जोड देऊ शकतात. काळ्या चहामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण फार मोठे आहे आणि या अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेशी संबंधित जे कॅन्सर आहेत, स्किन कॅन्सर, तर या त्वचेच्या कॅन्सरपासून आपला बचाव करण्याचे काम हा काळा चहा करत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.